नारायणगडांना 225 वर्ष अंदाजे झालेले आहेत. किती वर्ष आहे? 225 वर्ष. त्याची 8वी पिढी भगवान बाबा आहे. आणि नगद नारायण महाराज गेवराई तालुक्यामध्ये सुळेगाव म्हणून आहे, तिथले ते जन्माला आलेले आहेत 225 वर्षापूर्वी. आणि त्यांचे गुरु आपला जो पैठणला मठ आहे तिथं त्यांचे अनंत महाराजांची समाधी आहे. आणि अनंत महाराजांचे जे गुरु आहेत कृष्णार्णव आहेत, दयार्णव आहेत, आनंद महाराज आहेत आणि त्यांचे गुरु गावबा आहेत. गावबाचं नाव ऐकले का? रामायण, एकनाथी भागवत, एकनाथी रामायण ऐकले का? तर एकनाथ महाराजांचं अर्ध राहिलेलं रामायण तर एकनाथ महाराजांचे जे शिष्य होते गावबा त्यांनी पूर्ण केलं. तर गावबा म्हणजे पुरणपोळीची आवड होती जास्त, म्हणून पुरणपोळी खायच्या निमित्ताने नाथ महाराजांच्या घरात राहिलेला मुलगा. नंतर तो इतका हुशार झाला की त्यांचा जो मुलगा होता नाथ महाराजांचा हरिपंडित, त्यांना रामायण लिहिण्याचा अधिकार दिला नाही नाथ महाराजांनी, गावबाला दिला. आणि एकनाथ महाराजांच्या आजोबाचे आजोबा भानुदास महाराज आहेत आणि भानुदास महाराजांचे गुरु ज्ञानेश्वर महाराज आहेत. मग आपली परंपरा कुठून आहे बोला ना, कळलंच नाही काही? खालून वर गेलोय आपण, भगवान बाबा वरून खाली येऊ. ज्ञानोबारायांचे शिष्य भानुदास महाराज आहेत आणि भानुदास महाराजांच्या नातूचे नातू एकनाथ महाराज आहेत आणि एकनाथ महाराजांची 5वी पिढी नगद नारायण महाराज आहेत आणि नगद नारायण महाराजांची 8वी पिढी भगवान बाबा आहेत. कळालं? ह्याच्याकरता सांगितलं की मध्येच संत जन्माला येत नसतो. ज्या संताला गुरुपरंपरा नसते त्याच्या जीवनातलं काही खरं नाही. ते मार्केटिंग गुरु असतात, टीव्हीच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून येतात आणि निघून जातात. आणि जे परंपरेचे स्थान असतं जसं भगवानगड आहे, त्याला ते स्थान टिकवावं लागतं. अन्नदान आहे, ज्ञानदान आहेत, कन्स्ट्रक्शन आहेत, हे तिथल्या महंताला टेम्पररी लाईफ जगता येत नाहीत. 2 दिवस तू मोठे झाले, 4 दिवस खाली झाले असं करता येत नाही. त्याचं जीवन एक ठरलेलं आहे. आणि मग 40 वर्ष भगवान बाबा नारायणगडावर राहिल्यानंतर 1951ला त्यांनी गड सोडला. आणि आत्ताचा जो गड आहे तो चोरांचा गड होता. चोरं तिथं लुटून आणायचे आणि वाटायचे तिथं पैसे. आणि त्याचं वैशिष्ट्य असं आहे की वरून खाली येणारा माणूस दिसतो, पण खालच्या माणसाला वरून दिसत नाही. बसा बसा आता तुम्ही बोल, अडचणीत नका येऊ आता कोणी पण.
आणि मग तो गड भगवान बाबांनी निवडला. त्या गडाचं धुमे गड असं नाव नव्हतं बरं का. त्याला असं जसे डोंगराला आपण नावं देतो ना, जमिनीला नावं देतो, पायनीत खरातीत वगैरे, तसं ते छोट्या धुमा म्हणजे त्याच्या शेजारचा बारका डोंगर आणि मोठ्या धुमा म्हणजे जो आत्ताचा डोंगर आहे, असं त्याला सांकेतिक नावं असायचे की ओळखायचे खूण म्हणून. आणि मग तिथं त्यांनी 1951ला दसऱ्याच्या दिवशी भगवान बाबांनी गडाची स्थापना केली. इतक्या कठीणाईमध्ये गड गेला तो. तो जो परिसर होता त्या परिसराला असं बंधन असायचं. जिद्दीने तो गड तयार केला आहे बरं का. बैलगाडी भगवान गडावर येताना एक पोतं वाळूचं आणि 6 माणसाच्या भाकरी घेऊन माणसाने गडावर यायचं. तसं गडावर यायचं नाही, असा दंडक असायचा. आणि राजुरी म्हणून गाव आहेत क्षीरसागरांचं, तिथे एक डोंगर आहे, नवगण राजुरीचा डोंगर म्हणतात. त्या डोंगरावर लांब लांब दगडं निघतात आणि तिथून 100-100 बैलगाड्या, जे तुम्ही आता भगवानगड पाहताय त्याच्यातले जे खंड आहेत, कॉलम आहेत, ते एकेका बैलगाडीत टाकायचे आणि 100 गाड्या एकत्रित घेऊन मग डोंगरावर यायचे. गड तयार कसा झाला? आणि मग बाबा 8 महिने फिरायचे आणि 4 महिने चातुर्मासात गडावर थांबायचे. आणि मग 8 महिने जे दगडं टाके घडलेले दगडं किंवा काय असायचे ते बाबा स्वतः घाणी चालवायचे चुन्याची. म्हणून तुम्ही जर गडावर आला असाल, आलेत ना सगळे गडावर, ती घाणी केलेली बघा, ती खुद्द बाबा चालवायचे घाणी. आणि तो चुना तयार झाला की मग त्या चुन्यानी दिवसभर कामं करायचे लोक. 200-200 300-300 लोक गडावर यायचे कामाला. खायला त्या काळामध्ये शेंगाचं पोतं टाकायचं आणि गूळ द्यायचा. हे आपल्या गडाची निर्मिती. तुम्ही आता जेवण करून आला असाल ना सगळे? सगळ्यांनी जेवण केले गडावर? बोला ना. हा, किती भाग्यवान आहेत बघा बरं तुम्ही. 50 वर्षात तुमच्या गावातून एक पोतं गेलं नाही, पण तुम्ही नेहमी जेवण करून येत आहे. मग तो जो अन्नदान आहे ते ऊसतोड कामगारांनी दिलेलं अन्नदान आहे जे तुम्ही खाऊन येत आहे. हे समजून घ्या. तो जो परिसर कसा मजबूत आहे, बाबाच्या प्रेमातला आहे. भगवान बाबा ऐश्वर संपन्न आहेत, पण नवीन गडाची निर्मिती करत असताना त्रास जो झालाय भगवान बाबांना, नारायणगडाला 700 एकर जमीन आहे, 700 भालदार चोपदार आणि वैभवशाली जीवन जगलेले आहेत. पण जेव्हा नवीन ठिकाणी आले, फक्त पाल ठोकले, त्याचं नाव भगवानगड आहे. पाल ठोकले 51 साली आणि सगळे लोक येऊन नावं ठेवलं त्याला की आजपासून याला, ह्या डोंगराला आपण भगवानगड म्हणायचं आहे. आणि तिथून मग ती परंपरा सुरू झाली. म्हणजे मोकळा डोंगर आणि एक पाल ठोकलेलं. आणि जे पहिलं काम सुरू झालं ते जनार्दन स्वामीचं स्मारक म्हणून. ते खरवंदी शब्द आहे, खरवंदी, जे जनार्दन एकनाथ महाराजांचे गुरु जनार्दन स्वामी त्यांचं गाव आहे, त्याला आपण आज खरवंडी म्हणतो. तिथं जनार्दन स्वामीची समाधी आहे आणि एकनाथ महाराज शिकण्यासाठी तिथं राहिलेले आहेत. आणि डाव्या बाजूला काशी केदार आहे, तिथून ते पाणी आणत असताना खराचं वंदन केलं म्हणून त्या गावाचं नाव खरवंडी झालं. आणि तिथं ते एक जनार्दन स्वामीची समाधी आहे. आणि म्हणून पहिलं स्मारक म्हणून जनार्दन स्वामीचं केलं आणि पहारा सुरू केला आंधळ्या लोकांचा. आणि संध्याकाळी खुद्द भगवान बाबांना खायला कन्या असायच्या त्या काळामध्ये. कोणालाच नव्हतं काही, ते काही बाबांचा विषय. बाबा जर फिरायला आले दौऱ्यावर तर जेवण चांगलं, तिथं करायला कोण आहे? आंधळे पांगळे सगळे असे लोक, आणि त्या काळात काही कळत नव्हतं, असे लोक. तसा तो गड सुरू झालेला आहे. आणि भगवान बाबांनी 1 मे 1960ला, 59ला, 58ला यशवंतराव चव्हाण संयुक्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, ते भगवानगडावर आले. त्यावेळेस सभापती जे होते बाळासाहेब भारदे, ते आपल्या भगवानगड ट्रस्टचे अध्यक्ष होते. बाळासाहेब भारदे स्पीकर होते. आणि त्या काळात जे तुम्ही आज माझ्या पायावर पैसे टाकले, ह्याच पैशाने जे मुलं तयार केले त्यापैकी यादव खेडकर होते, ज्याला YS Khedkar म्हणतो आपण. आणि बाबा त्या काळामध्ये तुमच्या भागात फिरले, लाहेगाव, काळुशी ते आडगाव, बाळापूर, कडेठाण तुमच्याकडं, त्यावेळेस तुमच्या आजोबांनी चार चाराने त्यांच्या पायावर टाकलेले आणि ती वर्गणी करून तुमच्या मुलांनी औरंगाबादमध्ये शिकावं म्हणून एक नवीन ट्रस्ट स्थापन केलं, भगवान शिक्षण प्रसारक मंडळ. आणि त्याची क्रांती चौकाच्या समोर 11 गुंठे जागा घेतली. भगवान बाबांचा 7-12 आहे बरं का त्यांच्या नावाने, ते तुमच्या पैशांचं आहे. मग बाबा आता ते वयाच्या 53व्या वर्षी नवीन गड सुरू झाला, काही बंधनं आली, शारीरिक बंधनं आली आणि तो तो तांगा बघितला तुम्ही, त्या तांग्यानी महाराष्ट्र फिरायचा म्हणजे कोणता हात नीट राहिला असेल.
तुम्ही कल्पना करा की भगवान बाबांचे कष्ट काय. आणि मग भीमसिंग महाराज गादीवर बसले आणि काही खलनायक असे होते की गडाचा विकास होऊ नये म्हणून ते भीमसिंग महाराजाला जास्त त्रास द्यायला लागले. काही गोड बोलायला लागले, काही त्रास द्यायला लागले. 39 वर्ष ते गादीवर होते भीमसिंग महाराज. आणि त्या काळामध्ये सगळ्यात मोठं आपलं नुकसान झालं. तुमच्या शेजारी गाव आहेत मोहपुरी, अंबडच्या शेजारी, तिथली आपली 50 एकर जमीन गेली. तुमचे नातेवाईक आहेत, फोन करून विचारा. आंबोरा म्हणून देशमुख कंपनीचं गाव आहे, संपूर्ण मराठा आहे. त्यांची दिंडी आल्याशिवाय आजही भगवानगडावरून आपली दिंडी निघत नाहीत. इतकं बॉन्डिंग आहे आंबोऱ्याचं ना आपलं. तिथली 60 एकर जमीन गेली. बळीरामजी गीते PSI आहेत, एक DYSP होते मिरी माक्याचे, नाथा घुले म्हणून, त्यांच्या गावात 32 एकर जमीन गेली. मठ गेला. आणि ज्यांना पायाने शिकवलं ना YS Khedkar, भगवान शिक्षण प्रसारक मंडळ, बाबा गेल्यानंतर रिव्हॉल्वर लावून भीमसिंग महाराजांच्याकडून सह्या घेतल्या त्या जागेच्या ट्रस्टच्या, आणि ती जागा पण गेली. हे जे तुम्ही लांबून राहत बोलता ना भगवानगडाला, गावात बसल्या बसल्या चुना मळत, त्याच्यामुळं गडाचं नुकसान झालं. जर तुम्ही साथ दिली असती तर जमिनी गेल्या नसत्या. केवळ पाया पडून गड मोठा होत नसतो. आपलं श्रद्धास्थान आहे, त्याच्या पाठीमागं तुम्ही उभं राहायला पाहिजेत. आणि एवढं सगळं गेल्यानंतर आत्ता 350 एकर जमीन आहे. एवढं गेल्यानंतर किती आहे? आणि त्या जमिनीच्या रक्षणार्थ भांडणं झालेले आहेत, दुसरं कशामुळं भांडणं झालेले नाहीत. म्हणून जरा डोकं शांत ठेवा तरुण पोरांनी, भावनेच्या भरात येऊ नका आणि काहीतरी घोषणा करू नका. तुमची प्रॉपर्टी येते 350 एकर तुमच्या पायावरच्या पैशाने, तुमच्या देणगीने गड तयार झाला आहे. त्याच्यामध्ये पंढरपूरचा मठ पाहिला असेल तो 6 कोटीचा आहे. आळंदीचं बांधकाम केलेलं आहे. नंतर मी एकदा खूप आजारी पडायचो आणि ते आजारी पडले की औरंगाबाद, औरंगाबादला एखाद्या घरी मुक्काम केला की दुसरं घर नाराज, दुसऱ्याच्या घरी मुक्काम केले की तिसरे नाराज. मग मी असं ठरवलं की आपण फ्लॅट विकत घेऊ. म्हणून आपले तुमच्या यांच्या गावातले केकाण म्हणून होते, त्यांना म्हटलं मी की म्हणे काय गडाला कुठं फ्लॅट असतो का म्हणे, बंगला घ्यायचा. अरे म्हटलं पैसे नाहीत तेवढे, आम्ही पाहतो. मग तो सेवन हिलला बंगला पाहिला, त्या बंगल्याचा सौदा झाला आणि तेव्हापासून आत्तापर्यंत मी आजारी नाही.
याला 12 वर्ष झालेत आणि मलाही माहिती नाही असं का झालं. कदाचित आजारी पाडून जमीन घ्यायची असेल, कारण की बाबाची जमीन गेली म्हणून गडाची एक जमीन औरंगाबादला असावी असं बाबाचा मानस असेल. ती जमीन घेतली, तिथं आता PhD करणारी मुलं शिकतात. आपल्या जे गडावरून शिकून आलेली मुलं तिथं राहतात आणि विद्यापीठामध्ये PhD करतात. आणि मग हळूहळू आता जो तुम्ही विकास पाहताय की 51ला भगवान बाबा निघाले नारायणगडावरून उपरणं टाकून अंगावर. त्यांचं एक स्वप्न होतं की ज्या गडाने मला काढलेलं आहे, अपमान केलेला आहे, त्याच्यापेक्षा माझा मोठा गड असला पाहिजे. हे भगवान बाबांचं स्वप्न होतं. आणि जेव्हा मी गादीवर बसलो तेव्हा माझ्या मनात एकच संकल्पना आली, बाबांना आयुष्य कमी असल्यामुळं बांधकाम करता नाही आलं, म्हणून 2003च्या अगोदरचा गड तुम्ही सगळ्यांनी पाहिला. आणि 20 वर्षात अशी क्रांती झाली गडाची की संपूर्ण महाराष्ट्रात भगवानगड ओळखत नाही असं नाही. आज कशाने हो, बांधकाम असो काय हो, आणि आज महाराष्ट्राला गडाचीच ज्ञानेश्वरी ऐकावी लागते. बाबांनी पाण्यावर ज्ञानेश्वरी वाचली, त्याचं फळ मला मिळालं. आता 50,000 कीर्तनकार आहेत, गडाचीच ज्ञानेश्वरी काय ऐकावी? हे भगवान बाबांचं तप आहे. आणि ह्या विकासामध्ये आता मी तसं तुम्हाला वाटत नाही, पण माझंही 66 चालू आहे. आणि म्हणून 15 लाख रुपये महिना गड चालवायला लागतो. 45 नोकर आहेत गडावर, साफसफाई सगळ्यांनी बघितलेली आहे. आता 3-3.5 लाख रुपये इलेक्ट्रिकचंच बिल येत आहे महिन्याचे, वर्षाचे किती झाले बघा, 40 लाख रुपये आपण वीज बिल भरतोय. नोकराचा पगार वेगळा. आणि 8वी ते MPSC पर्यंत मुलं गडावर फुकट शिकतात, 8वीपासून ते MPSC पर्यंत. यावर्षी 6 मुलं लागली MPSCचे नोकरीला. भगवान बाबांचं जे स्वप्न होतं की मुलांनी शिकावं, ते आता गडावर मुलं शिकतात, सगळ्या कॉलेज करून कीर्तनकार झालेले आहेत. आणि मग बाबांच्या गळ्यामध्ये ज्ञानोबारायांची समाधी आहे, म्हणून माझ्या मनात आलं की गडावर भव्य आणि दिव्य ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर असावं, म्हणून तो मंदिराचा आपण उपक्रम सुरू केला. ते मंदिर इतकं सुंदर तयार होतं आहे, ते दगडच महाराष्ट्रात कुणी वापरलेला नाही. 3 बाय 3 दगड पांडुरंगाच्या मंदिरात सुद्धा नाही जो आपल्या गडावर वापरला जातोय. आणि हे मंदिर, हे गड ऊसतोड कामगार आणि शेतकरी करतायत. त्यात आज भरटखेडाचा वाटा आहे, आतापर्यंत काही दिलेलं नाही.
आणि तुम्ही लांब राहतायत, माझं सांगणं आहे दर महिन्याच्या वारीला तुमच्या गावातलं एक घर म्हणजे दोन माणसं दोन घरं वारी करा. ज्या अफवा तुम्हाला ऐकायला मिळतात ना त्याच्यातून तुमची सुटका होईल. गडावर या, तिथल्या माणसाची ओळखी करा, तिथं ओळख पाळा. तिथे किती दर महिन्याला 50-60 हजार लोक जेवतात एका दिवसाला बरं का. गावचे गावं वाढायला येतात, जेवतात, त्यामध्ये त्या सहभागी व्हा. म्हणजे तुम्हाला नेमकं गडावर काय चाललंय, नाही तर तिकडून वारा ऐकतो इकडून बाबा लय खराब बसलाय गादीवर, काही ना काहीतरी डोक्यामध्ये येते. म्हणून असं करू नका. गड आपला आहे, वाडवडिलांनी तो तयार केलेला आहे, जपलेला आहे तो. तुम्ही एकही रुपया 21 वर्षात दिला नाही तरी गड मोठा झाला आहे. उद्या पण तो मोठा होणार आहे, पण तुमच्याशिवाय झाला तर तुमचा अपमान आहे. बरोबर आहे का? का नुसतं खाऊन यायचं आहे? म्हणून आज संधी आलेली आहे, यावर्षी आपले आकडे होतील आणि पुढच्या वर्षी याच दिवशी तुम्हाला द्यायचे आहे. तुम्हाला 12 महिने टाईम आहे. दोन वर्गणे एकत्रित आहेत. 26 साली आपल्या भगवानगडाला 75 वर्ष पूर्ण होत आहेत आणि ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर पण त्याच टायमाला आपल्याला पूर्ण करायचं आहे. दोन्ही मिळून एक वर्गणी आहे. आणि अफवा असतात, तुम्ही त्याच्यावर काही विश्वास ठेव. तुम्हाला आता बातमी मिळाली असेल गडाला जमीन मिळाली 10 एकर, ऐकलं असेल ना? काही मिळाली नाही अजून. म्हणून तुम्ही गडावर येत चला, तुम्हाला कळेल काय. स्टेज 1ची ऑर्डर आलेली, त्याला आपण 1 कोटी 70 लाख रुपये भरलेत, त्यांच्या 30 अटी पूर्ण केल्यात आणि ती फाईल आता नागपूरवरून सेंट्रल नागपूरला जाईल, तिथून ती महाराष्ट्राकडे जाईल, तिथून ती सेंट्रलला जाईल, तिथून जो मिनिस्टर आहे त्याची सही होईल आणि मग ती खाली येईल, तेव्हा आपल्याला जमीन मिळेल. म्हणून अफवावर विश्वास ठेवू नका. आपल्याकडे जमीन आहे पण गडावर नाही, कारण की गड भगवान बाबांनी फॉरेस्टमध्ये बांधलेला आहे आणि फॉरेस्टच्या अडचणी काय असतात माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. म्हणून आपण बसलेलो आहोत, ज्यांना काही शंका विचारायच्या आहेत आज विचारा गडाच्याबद्दल, मागं वटवट करू नका. आणि त्रास मला झालाय असं समजू नका. मागे असंच एकदा वादळ भीमसिंग महाराजावर आलं होतं. बीडच्या लोकांनी मोर्चे काढले होते की भीमसिंग महाराजांना गादीहून खाली काढायचं. शिकलेल्या लोकांनी, बीडच्या लोकांनी. त्याच्यामध्ये यांच्याबरोबरचे एक हे होते संपत नागरगोजे, माहिती ना, संपत पाळोदे, DYSP म्हणून रिटायर झाले, ते त्यावेळेस कॉलेजला होते. मग त्यांनी एक ग्रुप करून ते शिकलेल्या लोकांना नीट केलं.
पण आता इथून पुढं मला नाही वाटत गडाला काही त्रास होईल, कारण की जे त्रास देणार आहे त्यांचं बंदच केलं गडावर येणं. आता फक्त जे भाविक आहेत, जेवा खा जा. आणि संपूर्ण महाराष्ट्र येतोय आपला आता. या दसऱ्याला मी बघितलं, जेवढे मोठ्या देवीला लोक येतात, पैठणला येतात, तेवढे लोक गडावर येतात, ट्रॅव्हल येतात, सगळे जेवून जातात. म्हणून ही आपली भगवानगडाची, भगवान बाबांची खरी परिस्थिती. त्यांचं चरित्र काय तुम्ही ऐकलेलं आहे, त्यांचं चरित्र तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तो महत्त्वाचा विषय आहे. तुम्ही भगवानगडाचे आधार आहात. जरी तुम्ही आजपर्यंत लांब होता, जरी तुम्हाला वाटलं तर तुमच्याशिवाय तो गड चालणार नाही. तुम्ही आधार आहात. म्हणून जरी आजपर्यंत लांब होता तरी जवळ या. 2 घरं दर महिन्याला गडावर यायला पाहिजे. शुद्ध वारी भगवान बाबांची असते. तिथं तास, 2 तास, 4 तास थांबले, कुठपर्यंत काम आले, कसे लोक जेवतात. आणि प्रत्येक गावाला मी हे सांगितलेले आहेत, निकळज अकोल्याला पण सांगितले, 2 वारी घडायलाच पाहिजेत. 4-5 जण एकत्रित या, कुठेही जातात तुम्ही, एक गाडी करा, गडावर या, फराळ करा, सगळं काम वगैरे बघा कुठपर्यंत आलेत, दिलेला पैसा तुमचा कुठे लागतो सगळं दिसतं तुम्हाला, खरं काय खोटं. आणि जो नवीन मुलगा घेतलेला आहे तो पण खूप चांगला आहे. 12 वर्ष माझ्याकडे शिकलेला आहे, गडावर राहिलेला आहे, शेजारी त्याला 3 वर्ष आपण महंत केलेला आहे, त्याची तपासणी केलेली आहे. आता प्रोबेशन पिरियड चालू आहे त्याचा, 2 वर्ष आज आणायचा होता मला इथे, पण एक ज्ञानेश्वरीचं वाटप होतं, मग त्याच्या हातून तयार करायला सुरुवात. एकदम अपोजिट माणूस आहे माझे, एकदम शांत आहे. कारण की एक जसं बाबा गरम होते तर भीमसिंह शांत होते, मी जरा गरम होतो. मी गरम नसतो तर तू आता तुम्ही काय कमी त्रास दिला काय मला? दुसरा बुवा असता तर काय काय झालं असतं आज? ही 300 एकर 350 एकर जमीन पण तुम्हाला सांगता नसते आली, ही शिल्लक राहिली आपल्याला, ही आपली प्रॉपर्टी. मग हा इतिहास आहे आपल्या गडाचा, आपल्या बाबांचा. ज्यांना जेवढ्या शंका विचारा तेवढ्या विचारा. आपण पुढचा विषय नंतर घेऊ, काल्याचं कीर्तन नाही, हे कीर्तन महत्त्वाचं आहे. ते तरुण पिढीला कळलं पाहिजे की नेमका भगवानगड काय आहे, गादीर कोण आहे. आता माझा विषय वेगळा आहे की आता जवळजवळ नोटीस दिलेली मी, प्रोबेशन पिरियड ज्याला म्हणतो आपण, नवीन महंत जे आहेत, पण तो याच्यासाठी नाही की मी गड सोडून चाललो, मी माझ्यासाठी बंगला बांधलाय बरं, पण आपल्या देखत पुढं सुद्धा तितकाच खर्च करणारा आणि आज जसा गडाचा विकास केला तसाच विकास करणारा जर पोरगा बसला तर त्याला मार्गदर्शन करण्यासाठी मी गडावरच आहे. मी गड सोडून जात नाही कुठे, टेन्शन नाही घेऊ.
पण ते चालवलं पाहिजे पुढं, नाही तर 2 महिन्यामध्ये खकाना होईल. नवीन पोरगं बसलं आणि जरा त्याला कळलं नाही कसं चालवायचं, उद्या काय होईल त्याचं. जसं भीमशिंबाच्या काळात गड झाला, पुन्हा तसा होईल तो. म्हणून देखरेखीसाठी मुलगा बसवला आहे, कारण की महंत पद हे काही इलेक्शनमधलं निवडून आलेलं पद नाही. एकदा गादीवर बसलं तर मरेपर्यंत महंतच असतो माणूस, तो निवृत्त होत नसतो कधी. पण आपल्या हाताखाली घेऊन हळूहळू त्यांनी गावं समजून घेतली पाहिजे, लोकं समजून घेतली पाहिजेत, गडाचा व्यवहार समजून घेतला पाहिजेत. याच्यासाठी आपण करून आपल्या हाताने तयार करायचा असतो तो. काही शंका असली कोणाला विचारा सगळ्यांनी, अगदी मन मोकळेपणाने विचारा. शंका पाठीमागं आता बोलू नका. जर काही शंका नसली तर मग वह्या काढा आणि आकडे सुरू करा आता. आणि बघा, भीमसिंग बुवापासून आत्तापर्यंत दिले नाहीत आकडे, सगळे वसुली एक साथ आहेत. मागच्या वर्षी म्हणजे मलाच 21 वर्ष झालेत गादीवर बसून, बरोबर आहे का? आणि अजून 1 वर्षांनी द्यायचं आहे तुम्हाला म्हणून. आणि पेपरला नाव येणार आहे भरडखेड्याचं. अकोल्याला मागं सारायचं आहे का? या एक जण वही घ्या आणि बोलायला सुरुवात करा, शुभारंभ करा आणि पुढच्या वर्षी द्यायचं आहे. आणि तुम्ही चमत्कार बघा, मी जे एवढा टाईम देतो ना, भगवान बाबा कोणत्याही माणसाचं ऋण ठेवत नाहीत. तुम्ही देऊन पहा, तुम्हाला किती फायदा होतो ते येत्या काळामध्ये कळेल तुम्हाला. मागच्या वर्षी यांचे आकडे होते, यांच्याच गावाला जास्त पाऊस होता बघा. आणि हे तर ठीक आहे तुमच्याकडं, अजून मी आत्ता आलो 20 वर्षांनी. आमच्याकडच्या लोकांचं बघा तुम्ही, ती एवढं असून सुद्धा एवढी ताकद आहे त्यांची, आणि त्यांच्यामुळं आपल्या गडाचा विकास झाला आहे. मी माईक देतो आता. राजू बोलायचं आहे? नाही नाही नाही, तसलं नाही. ते आमचे ट्रस्टी आहे, ते आमच्या हाताखाली राहू द्या महाराज.
बाबा पुढं आवाज येतोय का? नाही नाही नाही, काय बोलायचं ते.
आमचे ट्रस्टी आहेत बरं का, यांचा इतिहास असा आहे, 85ला माझं कीर्तन झालं होतं त्यांच्या गावात शेजारी राळसांगवीला. ते कीर्तन.